आमचे नेते आदरणीय नाथाभाऊ यांचे जावाई या रेव पार्टीत होते आणि नंतर मला बातमी कळली हेच आयोजक होते पार्टीचे <clears throat> असं मला त्या ठिकाणी कळलं. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ असतील, काय हुक्का, दारू असे सगळे पदार्थ त्या ठिकाणी मिळून आलेले आहेत आणि पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. हे मी चॅनलच्या माध्यमातून बघितलं. अजून माझा तिथल्या पोलिसांचे काही संपर्क अजून झालेला नाही, पण डिटेल माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी मिळालेली आहे.
नाही, पण राज्यामध्ये रेव रेवच्या संदर्भात किंवा अंमली पदार्थांच्या संदर्भात सरकार एवढं कडक असताना, एवढ्या कारवाया होत असताना नेत्यांचेच जर जावई असे सापडायला लागले तर कसं बघायचं याच्याकडे?
हो, हा खरं म्हणजे कालच नाथाभाऊंनी प्रेसमध्ये सांगितलं की बुवा चाळीसगावला एवढे अंमली पदार्थ का मिळतात, इकडनं कसे काय पकडले जातात, असं त्यांनी संशय व्यक्त केलेला होता. ते नेहमी अंमली पदार्थाच्या विरोधात बोलत असतात, पण आता त्यांचे जावईच हे सगळं चालवत आहेत, सगळा उद्योग, हे आज मला वाटतं या ठिकाणी समोर आलेलं आहे. खरं म्हणजे आता हा विषय थोडा तपासाचाही आहे, नेमकं काय झालं काय नाही आज सांगता येणार नाही, नक्की सांगता येणार नाही, पण मला वाटतं पोलीस या बाबतीमध्ये तपास करत असतीलच, कारण मोठी बातमी आहे, मोठा विषय आहे, रेव पार्टीचा विषय तर कुठे असला तरी तो मोठा होतोच. त्यामुळे मला असं वाटतं की तपासाअंतीच्यामुळे काय काय घडलं काय काय नाही हे समोर येईल.
या प्रकरणात महिलांना पण ताब्यात घेतलं.
पाच पाच महिला हा पाच महिलांना पण ताब्यात घेतलं होतं, मात्र त्यापैकी दोन महिला निसटल्या अशी देखील एक माहिती प्राथमिक समोर येते.
नाही, पाच महिला होत्या, तीन महिला होत्या, याच्याबद्दल मला काही कुठली माहिती नाही खरं म्हणजे. संबंधित तपास अधिकारी कोण आहेत काय आहेत मला माहीत नाही, पण तपास केल्यावरच हे समोर येईल की पाच महिला होत्या का तीन होत्या, याच्यामध्ये कोण प पळालं कोणी पलायन केलं, आता सांगणं मला अशक्य आहे. पण पार्टी सुरू होती हे तर आपण सांगता आहात, आणि असे सगळे अनावश्यक पदार्थ म्हणजे तिथे सगळे अंमली पदार्थ असतील, हुक्का गिक्क्याचा बार लावलेला होता, दारूच्या बाटल्या सापडल्या आहेत, अजून काही काही गोष्टी त्या ठिकाणी सापडलेल्या आहेत. मला वाटतं आता तपासाचा हा भाग आहे, तपासात तिचे कळेल.